गोकुळचे संचालक युवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडी शर्यत आयोजित केली आहे. कागलवाडी इथल्या अजय दुबळे यांच्या बैलजोडीनं या शर्यतीत प्रथम क्रमांक पटकावत गोकुळ श्रीचा किताब जिंकला. या स्पर्धेत 70 बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या.
गोकुळचे संचालक युवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त निपाणी तालुक्यातील आडी हंचनाळ दरम्यानच्या माळरानावर बैलगाडी शर्यत आयोजित केली होती. नामदार हसन मुश्रीफ, माजी आमदार सुजित मिणचेकर, गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील, अरुण डोंगळे आणि संचालक युवराज पाटील यांच्या उपस्थितीत शर्यतीला सुरुवात झाली. कागलवाडीतल्या अक्षय दुबळे यांच्या बैलजोडीनं पहिला क्रमांक मिळवत गोकुळ केसरीचा किताब पटकावला. दानोळीच्या मास्कोनं दुसरा तर पाडळीच्या महेश पाटील यांच्या बैलजोडीनं तिसरा क्रमांक पटकावला. पहिल्या क्रमांकासाठी 71,000, दुसऱ्या क्रमांकासाठी 51,000 आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 31,000 रुपये बक्षीस तसंच ढाल आणि निशाण देऊन गौरवण्यात आलं. जनरल बैलगाडी प्रकारात प्रतीक पाटील यांच्या बैलजोडीनं पहिला, सागर पाटील यांच्या बैलजोडीनं दुसरा तर शशिकांत पाटील यांच्या बैलजोडीनं तिसरा क्रमांक पटकावला. घोडा आणि बैलगाडी शर्यतीत दानोळीच्या सोन्यानं पहिला, अभिजित ढेकळे यांच्या गाडीनं दुसरा तर अरुण पाटील यांच्या गाडीनं तिसरा क्रमांक पटकावला. आदत गटात बस्तवडेच्या बबलूनं पहिला, लिंगनूरच्या सागरनं दुसरा तर अक्षय डुबल यांनी तिसरा क्रमांक पटकावला. 6 गटात घेण्यात आलेल्या स्पर्धेत 70 बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, गोकुळचे संचालक अजित नरके, शशिकांत पाटील, नंदकुमार ढेंगे, किसन चौगुले, करणसिंह गायकवाड, राहुल पाटील, नंदकुमार पाटील यांच्यासह वाढदिवस गौरव समितीचे सदस्य आणि बैलगाडी शर्यत शौकीन उपस्थित होते.